पश्चिम बंगालमधील घटनेच्या निषेधार्थ सोलापुरातील निवासी डॉक्टरांच्या कॅन्डल मार्चनंतर शासकीय रुग्णालयाच्या आवारात आंदोलन करण्यात आलं.
पश्चिम बंगालमधील निवासी डॉक्टर महिलेशी दुष्कर्म आणि तिच्या अमानुष हत्येचा देशभरात सर्वत्र निषेध नोंदवला जातोय. शुक्रवारी निवासी डॉक्टरांनी सर्वोपचार रुग्णालयाच्या ए ब्लॉकसमोर आंदोलन करत निषेध नोंदवला. या अमानुष घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी निवासी डॉक्टरांच्या राष्ट्रव्यापी संघटनेनं संपाची हाक दिली होती. त्यामुळं संपात महाराष्ट्र राज्य निवासी डॉक्टर संघटनेची सोलापूर शाखाही सहभागी झाली होती.
डॉक्टरांना न्याय मिळालाच पाहिजे. We want justice. We want justice. We want justice. सुरक्षा नाही, सेवा नाही. सुरक्षा नाही, सेवा. डॉक्टरांना न्याय मिळालाच पाहिजे. We want.
सोलापुरात निवासी डॉक्टरांनी छत्रपती रंगभवन चौक ते सिव्हिल हॉस्पिटल असा कॅन्डल मार्च काढून निषेध नोंदवला, तर सर्वोपचार रुग्णालयाच्या प्रांगणात आंदोलन करण्यात आलं. यावेळी सोलापूर शाखेचे अध्यक्ष doctor Shashank Kamble, doctor Yogiraj Karambelkar, doctor Vishal Jagdale, सरचिटणीस doctor Shrutika Bhoir, doctor Jayesh Mestri, doctor Aditi Mange यांच्यासह इतर डॉक्टर मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
तिथल्या गव्हर्नमेंटनी आणि तिथल्या प्रशासनाने सुरुवातीला त्याला सुसाईड म्हणून सांगितलं, त्यानंतर त्या मुलीला सायकोसिस असल्याचं सांगितलं, त्यानंतर समजून येत आहे की ते एक मर्डरची केस असा आणि कदाचित त्यापेक्षाही मोठी कुठली तरी गोष्ट असावी. तरी आमचं एवढीच मागणी आहे की त्या मुलीला, तिच्या घरच्यांना आणि तिथे काम करत असलेल्या सर्वच डॉक्टरांना योग्य तो न्याय मिळावा. त्यांच्यावरती जे परवाच्या दिवशी 300 ते 400 गुंडांचा मारा झाला, तिथे जाऊन त्यांनी जो दंगा केलेला आहे त्याच्या विरोधामध्ये ॲक्शन घेतल्या जावी, CBIकडे हा प्रकरण वर्ग करण्यात यावं आणि सेंट्रलाइज्ड हेल्थ केअर प्रोटेक्शन ॲक्टची तुम्ही एक निर्मिती करण्यात यावी, ही आमची मागणी.
ची शिक्षा दिली पाहिजे का दुसरा माणूस ज्याच्या डोक्यातही जेव्हा येईल ना की आपण असं करावं, तेव्हा त्याचा थरकाप उठायला पाहिजे. अशी शिक्षा शासनाने मान्य केली पाहिजे. आणि हे जे प्रकरण घडलेलं आहे त्याचा आमच्याकडून अशी मागणी आहे की हे लवकरात लवकर जे गुन्हेगार आहेत ते सगळ्यांसमोर यावे. आणि आम्हाला फिमेल्स डॉक्टरांना हा लढा फक्त डॉक्टरांचा नाहीच आहे, हा लढा भारतातल्या नागरिकांसाठी आहे, भारतातल्या एका मुलीसाठी आहे. तर तिच्यासाठी आम्हाला न्याय पाहिजे.
ज्या मागण्या आहेत संपाद्वारे त्या याच आहेत की प्रत्येक वेळा कुठेतरी अशी घटना घडते, आपण काही दिवस मोर्चा काढतो, संप करतो, काही दिवसांनी सगळे शांत होतात, काही दिवसांनी परत कुठली तरी घटना घडते आणि आणखी परत आपण तेच करतो. तर आमची एक मागणी आहे की हा कायदा खरंच आणायला पाहिजे की त्यामध्ये डॉक्टरांना पण आणि महिलांना पण सुरक्षितता प्रोव्हाइड केली पाहिजे. यांना सिक्युरिटी गार्ड्स दिले पाहिजे, जे लोक नाईट ड्युटीवर असतात त्यांना सेफ्टी रूम्स द्यायला पाहिजे, इथे लाईटची वेल इल्युमिनेटेड एरिया असायला पाहिजे. ह्या आमच्या काही मागण्या आहेत ज्या पूर्ण व्हायला पाहिजे आता संपाद्वारे.